बुलढाण्यात आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावं, किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता देण्यात यावा, तसेच वेतन दरवर्षी दहा टक्क्यानं वाढ करण्यात यावी, या मागणीसाठी आरोग्य मित्र संपाचं हत्यार उपसणार आहे. आरोग्य मित्र यांना कामाचा मोबदला कमी मिळत असल्यानं त्यांनी मागण्या पूर्ण न झाल्यास बारा फेब्रुवारीपासून संपावर जाण्याचा निर्णय घेणार असल्याचं व्यक्त केलंय.
आम्ही बुलढाणा जिल्हा येथे आरोग्यमित्र संघटना सीटू संलग्न अ, निवेदन देण्यासाठी अ, दु बा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बंदचं निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेलं नाही आहे आणि आम्ही जे कलेक्टर ऑफिस, त्यानंतर अ, कामगार भवन, एस पी ऑफिस या ठिकाणी निवेदन अ, सुपूर्द केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोचपावतीसुद्धा मिळालेली आहे. अ, सर्व आरोग्यमित्रांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा, यासाठी ह्या बंदचा अ, संप करण्यात येणार आहे.
आम्ही अ, स अ, काम बंदची अ, निवेदन घेऊन इथं आलेलो होतो अ, जिल्हा ऑफिसवर. अ, कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही हे निवेदन दिलं होतं, त्यांनी ॲक्सेप्ट केलं आणि रिसिप्ट पण दिली आम्हाला, पण अ, जिल्हा कार्यालयावर काही रिसिप्ट मिळाली नाही. आमच्या मागण्या फक्त एवढ्याच आहेत की आम्हाला अम, किमान अ, वेतन अ, मिळावं आणि अम, ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर बा बारा फेब्रुवारी पास दोन हजार पंचवीसपासून आम्ही काम बंद करणार आहे maharashtra.